मल्हार बहुजन सेना ऑल इंडियातर्फे अभिलाल दादा देवरे हे स्वतः संस्थापक प्रशिक्षणार्थी म्हणून इथं लढा देत आहे. आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इथं उपोषण चालू अस चालू आहे आणि आज आठवा दिवस आहे, तरी शासनाने अजून दखल घेतलेली नाही. का म्हणून दखल घेत नाही? त्यांना कलम, राज्यघटना आणि कायदा मान्य नाही का? जर मान्य नसेल तर त्यांनी स्वतः प्र अ, अभ्यास करून किंवा त्यांना जर अभ्यास जमत नसेल तर त्यांनी स्वतः अ, विदेशात जाऊन वकील आणावा आणावा आणि आमच्या दादांच्या प्रश्नाचं उत्तर सोडवावा. जर ते पण न जमत असेल तर त्यांनी आम्हाला कागदपत्री किंवा लेखी जी आर वगैरे काढून आम्हाला त्यांनी ठोस निर्णय द्यावा. नाहीतर आमचे दादा इथं उपोषण चालूच राहील. उपोषण तर चालूच राहील, पण आमचा रास्ता रोको आंदोलन हे प्रचंड प्रमाणात वाढू शकतो. तर हे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. धन्यवाद.